नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
हे तुझं नाव ईश्वरी, आज लय चॉकलेट आणि हे खाल्लंय, चॉकलेट आणि आईस्क्रीम. हा नाही नाही, एवढं कॅमेरा वगैरे बघितलं ना, टेन्शन नाही.
तुम्ही थांबा. तुम्ही
अलीकडे
खंडागळे साहेब.
अरे इकडे हो.
क्रॉस क्रॉस असं असं. हा तुम्ही पण क्रॉस व्हा.
हा.
क्रॉस व्हा, क्रॉस.
ही बाजू पुढे.
हा, फक्त फेस.
बाबरांना एक दोन फोटो घ्या चांगले.
हा, येस.
व्यायाम कोण कोण करते दिसून येते बघा आता.
बरोबर करते सगळ्यांना
त्यांचं तर आहे त्यांचा.
जरा सगळे इकडे बघा समोर.
एक दोन फोटो काढा सर.
तेच करा. बस, चला.
आज रोजी फौजदारवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील एक बस ST stand या ठिकाणी लक्ष्मण शिंदे ही त्यांची पत्नी व 3 वर्षाची मुलगी यांच्यासह बार्शी येथे जाण्यासाठी आले असतात. त्या ठिकाणी तिकीट काढत असताना विनावाहक जी बस आहे त्या तिकीट काढत असताना साहेबराव शिंदे यांना पैसे कमी पडल्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीला आवाज दिला. ती पत्नी पैसे देण्यासाठी मुलीला त्या ठिकाणी उभं करून एक साधारण थोड्या अंतरावर त्या लाईनपर्यंत गेली आणि पैसे देऊन परत आल्यानंतर ती मुलगी त्या ठिकाणी दिसून आली नाही, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शोध घेतला. परंतु मुलगी मिळून न आल्यानं त्या ठिकाणी जे ST स्टँडला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल घाडगे आहेत त्यांना ती माहिती दिली आणि त्या ठिकाणी ST स्टँडची फुटेज पाहिले असता त्या फुटेजमध्ये एक महिला सदर मुलीला घेऊन जात असल्याचे व एक लाल रंगाच्या ओढणीने तिला झाकून घेऊन जात असल्याचे आमच्या निदर्शनास आले. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः PI Darade, API Khandagale, API Dhaygude आणि टीम अशी ST stand या ठिकाणी जाऊन प्रथम फुटेजची पाहणी केली. सदर महिला ही आधी ST स्टँडच्या बाहेर गेल्याचं दाखवते आणि नंतर पुन्हा आत येऊन एक ST पकडून ती मोहोळच्या दिशेने जात असल्याचं निदर्शनास आलं. तात्काळ आमची टीम जी आहे त्यामध्ये पोलीस शिपाई अजय चव्हाण आहे, माने, त्याच्यानंतर सोनवलकर, त्याच्यानंतर खरटमल आणि अशी टीम आम्ही रवाना केली त्याच्या आईवडिलांना घेऊन. फुटेज पाहत असताना मोहोळ या ठिकाणी जाऊन ज्यावेळेस फुटेज पाहिलं त्यावेळेस तिथं उतरल्याचं व तिथं देखील पोलिसांची दिशाभूल करण्याच्या अनुषंगाने तिने आत बाहेर अशा पद्धतीने बनाव केला. त्यानंतर पुन्हा काही माहिती मिळाली की वैरागच्या दिशेने गेली, काही माहिती मिळाली सातारा एसटीत बसली. त्या त्या पद्धतीने आमच्या टीमनी पंढरपूरपर्यंत माग काढला. परंतु त्याच दरम्यान मोहोळ पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत बाबर आणि दराडे, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं फुटेज काढल्यामुळं आमच्या स्टाफला ती माहिती दिली की ती महिला त्या ठिकाणाहूनच पुन्हा रोडच्या दिशेने चालत गेली दिसली. तात्काळ आमची टीम परत त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी ती महिला ही कुठल्या तरी वडाप वाहनाने पुण्याच्या दिशेने गेल्याचं निदर्शनास आलं. आमची टीम तशीच फुटेज चेक करत करत मोडणीमपर्यंत आल्यानंतर मोडनिंब या ठिकाणी चौकशी करत असताना आमच्या टीमच्या असं निदर्शनास आलं की त्या मुलीला एका मंगल कार्यालयाच्या पार्किंगच्या आयसोलेटेड ठिकाणी त्या मुलीला तिने सोडलेलं आहे. त्या ठिकाणी ती मुलगी ताब्यात घेतली आमच्या टीमनी आणि मुलगी ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी देखील फुटेज पाहून त्या महिलेचं वर्णन आणि बाकीचे डिटेल्स आम्ही आता प्राप्त करतोय. त्या महिलेच्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केला किडनॅपिंगचा आणि त्या महिलेच्या वर्णनावर तिला अटक आणि पुढची प्रोसेस आता चालू आहे. सदरची मुलगी ही सुखरूप आम्हाला मिळालेली आहे. तिला त्याच ठिकाणी आईवडील देखील त्यांच्याबरोबर होते, आईवडिलांच्या ताब्यात दिलेले आहे आणि आता पोलीस स्टेशनला येऊन पुढील कायदेशीर कारवाई आम्ही केली आहे.
लहान मुलीला किती वाजता अपहरण झालं तिचं आणि त्यानंतर तिला किती वाजता ताब्यात घेतलं?
सदर ज्या मुलीचं अपहरण झालेलं तिचं नाव आणि काय, कुठली रहिवासी काय?
सदरचे मंडळी रानमसले या गावचे आहेत. कामानिमित्त सोलापूर शहरामध्ये राहत होते आणि रानमसले बार्शी म्हणून त्यांचं माहेर आहे, त्या ठिकाणी जाण्यासाठी एसटी स्टँडवर आले होते. सदरची मुलीला किडनॅप केले साधारण 11:30च्या आसपास घेऊन गेले होते आणि मुलगी आम्हाला बरोबर मिळाली 3:30 वाजता. म्हणजे आमच्या टीमने कुठलेही वेळ न दवडता एकदम फास्ट कारवाई केल्यामुळं आणि CCTV फुटेजचा पुरेपूर उपयोग केल्यामुळं मुलगी मिळून आली, सुखरूप मिळून आली आहे.
सदर जी महिला किडनॅप करत होती तिच्या वर्णनाप्रमाणे वय काय अंदाजे वाटतंय, वर्णन कसं आहे त्या महिलेचं?
सदर महिलेचं वय साधारण 40 ते 45 वर्षाच्या आसपास आहे आणि काळा सावळा रंग आणि मजबूत बांधा, साडी वगैरे परिधान केलेली आहे.
हां.
ह्या पद्धतीचे जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आमचे ST स्टँडचे असतील, ST स्टँडमध्ये चोऱ्या करणारे काही महिला आरोपी असतील, तर ते आता आम्ही ट्रेस करतोय. बाकीच्या तांत्रिक तपास आणि याच्याद्वारे आम्ही आरोपीला नक्कीच पकडू. Thank you.
पोलिसांच्या आवारामध्ये.
खाली घ्या ना, तो चांदा पडायला.
माझे नाव लक्ष्मण साहेबराव शिंदे. मी व माझी पत्नी बार्शीला जात असताना अज्ञात महिलेने माझी मुलगी घेऊन गेली आणि घेऊन गेले असता मी CCTVचे फुटेज वगैरे चेक करून FC फौजदार चौडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती. त्यांनी याच्या वहीमध्ये लिहून घेऊन आम्हाला तात्काळ मदत केली आणि आम्ही त्यांच्यासोबत मोहोळला पोचलो. मोहोळला पोचल्यानंतर मोहोळ ग्रामीण पोलीस स्टेशनचे काही अधिकारी आणि त्यांनी मिळून आम्ही ही 4-5 वाजेपर्यंत त्यांचा पाठलाग करून मुलगी आम्हाला मिळवण्यात यश आले. आणि माझे मित्र, सगळे मित्रवर्ग, पोलीस सहकारी यांनी मला खूप चांगले सहकार्य केलं आणि मुलगी मिळवून देण्यात.
महिलेने किडनॅप केलं होतं. मुलीला कशाचा आमिष वगैरे काय दाखवलेलं का?
सर, अगदी 30 ते 40 सेकंदामध्ये माझी मुलगी गडप झाली होती. म्हणजे उचलून घेतलं आणि तिला पूर्ण पांघरून टाकलं आणि असं टाकून निघून गेली, घेऊनच गेली तिथून ती.
काय काय वाटलं सुरुवातीला? पोलिसांनी आता मदत केली, ठीक आहे. सुरुवातीला काय एकदम काय स्टँडवरनं अचानक
काय करावं असं कळत नव्हतं मला. आपल्या सोलापूर स्टँडचे बार्शी साईडचे जे कॅमेरे आहेत अर्धे बंद होते, अर्धे चालू होते. माझं नशीब बलवत्तर, इनच्या गेटमधून बाहेर पडली आणि आउटच्या गेटमधून आत येताना परत CCTV footage दिसलं. गाडगे साहेब होते तिथं पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, त्यांनी आम्हाला मदत केली आणि तिथं परत दिसली. मग अर्ध्या तासाने आम्ही परत तिथून ती कुठल्या गाडीत बसली काय बसली बघून आम्ही मोहोळला पोचलो. मोहोळला पोचल्यानंतर तिथं बाबर साहेब ग्रामीण पोलीस स्टेशनचे अजून काही अधिकारी होते, गुंडबापू पण होते, जयवंत होते, माझे मित्रवर्ग होते. सगळ्यांनी मिळून आम्ही परत तिथून पंढरपूरला गेलो. ती गाडी आम्हाला आम्ही थोडं डायव्हर्ट झालो, आम्ही पंढरपूरला गेलो. पंढरपूरहून रिटर्न आलो तर आम्हाला कळालं की दुसऱ्या CCTV फुटेजमध्ये आलं की मोहोळमध्येच बाई उतरली. तिथून उतरून प्रायव्हेट गाडीनं गेली का कशी गेली माहीत नाही, पण मोडणीमध्ये आम्हाला त्या मंगल कार्यालयातून फोन आला की हीच मुलगी हरवलेली तुमचीच आहे का. मी व्हिडिओ कॉल करून कन्फर्म केला आणि आम्ही तिथं पोचलो.
हे काही सेकंद स्वतःचे लेकरू बाजूला सारणं किती
1 मिनिट, जास्तीत जास्त 1 मिनिट, त्याच्या पुढे नाही.
काय काय लोकांना सांगाल, काय स्वतःच्या लेकरांची कशी
स्वतःची लेकरांची किंवा लहान मुलांची खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागेल.
आज काय घटना घडली, तुमच्यावर काय प्रसंग ओढवला?
प्रसंग म्हणजे असं आपल्याला अचानकपणे आपल्यापासून असं म्हणजे बाळ अचानक असं जातं आणि आपण किती निष्काळजीपणानं वागतो ह्याचा प्रत्यय येतो. पण असं आहे की असं आपण एका मिनिटात काय होईल असा विषय असतो. मी चेंज घेईपर्यंत पोरगी घेऊन गेली.
चला या या इथं.